Good afternoon मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन माझ्या व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ हा जरा खास असणार आहे. खूप दिवस झालं ब्लॉग पण नाही आला. तर आम्ही दोन तीन दिवस झाले एक प्लॅन करत होतो पोपटीचा, की पोपटीचा सीझन पण आहे. तर मित्र बोलला माझ्या गावी या, पोपटी करूया. इथंच आहे, पेनलाच आहे, जवळच आहे, एक पंच्याहत्तर किलोमीटर आहे आमच्या इथून. तर सर्व मित्र पण संगच आहेत. आज आहे सॅटरडे, तर सगळे लवकर पण येतील. तर लवकर आल्यानंतर आम्ही निघू. सर्वांना बोललो आहे पाच वाजेपर्यंत या. मी तर आलो आत्ताच घरी आलो, आता जरा फ्रेश होतो, जेवतो, जेवल्यानंतर लगेच निघूया. तर बघत राहा पूर्ण व्हिडिओ. आहे जेवणाचा विषय, इकडे वडी भाजी, कसली भाजी आहे रे, मेथीची भाजी, कांदा, मुळा, हे शेवग्याच्या शेंगाचं कालवण, लिंबू, चपाती, लिंबू मारायचा. इकडे पण इकडे पण काम चालू. चला जेवतो, जेवून लगेच निघूया. तर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो तुम्हाला पुढे.
हे भाई परत निघणार नाही, असू दे, फायनल बिल राहू दे, परत काढायचं पण आहे.
अरे मी सांगतो मगासून असं मार ना. अरे काय ना बघ इथं.
पकड पकड, लाव लाव.
हॅलो हॅलो.
ठीक आहे,
ती नको, ती नको, ही धर तिथे. इथं इथे एक वार दे.
काय तोंडाला लावू काय तुझ्या? तोंड बंद तरी होईल. हा ए काय तोंडाला लावू?
लाव ना.
काय तो तोंड बंद करायचं, तो तोंड लय चालू.
केळ्या तोंडाला लावून घे ना, तोंड बंद कर.
एक नंबर रे बेबी.
इव्हेंट वाला तू आहेस ना, एक नंबर ती करतो.
एकविरा इव्हेंटची कामं, इंडिकेटर लावून देणे,
स्वस्तात मस्त.
कंपनीने दिलेली चिकट टेप.
भीम रस्ती.
नाव नको घेऊ यार, मित्र आहे, जॉब जाईल माझे.
मला मी बोलतो तो पडेल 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 पडेल.
लाव ना पटपट, लाव ना ती संपव चिकट टेप.
हा दा बोल.
Two hours later.
आता आलो गावाच्या बाहेर. पोपटीचं मडकं राहिलं होतं, तर त्याच्या गावात मडकं नाही भेटत, तर आता बाहेर आलो मडकं न्यायला. तर इथं मडकं घेतलं आहे आम्ही. हे पार्थ मडकं टाकव मडकं. तर हे मडकं घेऊन आलो आम्ही आता, फक्त मडकंच राहिलेलं. हा जरा लेट झाला मागून, मायाला पण घेतलं येताना. आणि हे हे हॉटेल जिथे माझ्या मित्राच्या जिथे गावी आलो त्याला या हॉटेलमध्ये पोरगी बघितलेली, निखिल पाटील. इकडे नियोजनाची वेळ चालू आहे, नियोजन सगळे नियोजन एकविरा इव्हेंट्स. मित्रा मुलगी चांगली होती इथं बघितलेली.
Oh my God!
ज्याचं घर आहे तो मेहनती माणूस
टी शर्ट आहे ना थांब.
निखिल पाटील.
अरे
निखिल का रे खराब होतं? दोन लाखाची लादी आईच्या का निखिल, दोन लाखाची लादी.
मी काय बोललो नाही बाबा.
तर आमचा पण काय असा अचानक प्लॅन झालेला, त्यामुळं मी येताना काय रस्ता नाही दाखवला. आणि हे शेठ लोक यांची रूम आहे ही. म्हणजे मित्रच आहे आपला. कधी पोपटी खाल्ली नव्हती, फर्स्ट टाइम पोपटी खायची होती म्हणून आलो आणि सगळे मित्र पण होते. तर येताना काय व्हिडिओ नाही काढायला जमला, कारण संध्याकाळ झालेली पूर्ण, त्यामुळे व्हिडिओ व्हिडिओ काय काढला नाही. तोच रस्ता तेच सारखं सारखं दाखवणार काय म्हणून नाही व्हिडिओ काढला. तर इथून पुढे बघा मी तुम्हाला दाखवतो. चला बाहेर पोपटी बनवते, दाखवतो तुम्हाला पोपटी. तर हे पूर्ण घर आहे त्याचं. हे आपले छत्रपती शिवाजी महाराज आणि इकडे श्री स्वामी समर्थांचा फोटो. बघितलं की जरा भारी वाटतं, प्रत्येकाच्याच घरात असलं पाहिजे. तर अशी काय त्याची रूम आहे, म्हणजे फार्म हाऊसपेक्षा पण कमी नाही. कशात टाकायचे राजा कपूर आहे भावा?
पुरा
चिकन Chikan पोपटे, मटन पोपटी नाही आहे.
नाही आणतो नागा विचारतो म्हणून कपूर टाकायचं.
डब्यात कपुरे शिजवायचे. कुठल्या कुठल्या शेंगा होत्या?
मिक्स सगळ्या तुरीच्या, मटर, मटर.
तुरीच्या, वालाच्या आणि
वालाच्या शेंगा अजून झाल्याच नाही ना.
तूर, वाल, मटर.
वाटा
मेन वालाच्या शेंगा आहेत ना त्यात?
वालाच्या शेंगा अजून एकदम झाल्याच नाही ना.
अच्छा,
वाल, तूर आणि वाटाणा ना.
येईल ना यावर्षी ब्लॉग येईल का पुढच्या वर्षीला?
लगेच दोन दिवसांनी.
होय दोन दिवस येतो वाट बघ पावसाळ्यात येईल हा ब्लॉग.
पावसाळ्यात पावसाळ्यात राहता ना तुझं. राजा राजा साईडला जरा बघितली तिथे त्याच्यावर राजालाच बसवायचं. आ जाओ.
बसते ना त्याच्यात भरपूर.
ही रोशनी है. त्याच्यावर परत पाला पॅक ना आता.
चिकन भाजायला पाहिजे ना, त्याच्यात थोडासा टाकून बाकी.
काम चाललंय. हे पोपटीचं मडकं जरा मटेरियल आमच्याकडे जास्त होतं म्हणून त्या डब्यामध्ये भरले बाकीचं मटेरियल. आणि आता हे पोपटी लावायचं काम मी तर पहिल्यांदाच बघतोय हे सगळं. आणि हे त्या निखिलचे मामा आणि हा राजू. राजू साधा भोळा सदस्य आमच्या मंडळाचा. हात वर कर ना हे भोळा सदस्य. तर पोपटी लावायला सुरुवात झाली.
नाही तो आपल्या
अर्ध्या तासात काम पच्चीस होणार आहे पोपटीचं. दाखवतो तुम्हाला ते पण बघा तुम्ही.
म्हणून काय निखिल बोललं ना, म्हणून निखिल काय बोललं नाही.
आणि इकडे बार्बिक्यू आणि इकडे चिकनचा विषय.
हे मामा टप कुणाचा आहे हा?
डब्बा याचे झालं म्हणजे शिजलं असेल त्यातलं, कारण तो पत्र आहे ना म्हणून.
हे यार
आता हे मडकं आहे ते अजून तसंच आहे, त्यातलं अजून शिजायला थोडा टाइम लागतो.
आपण वतलेले ना.
ही झाली पोपटी तयार.
त्याच्या ह्या आहेत बघ काठ्या दिसत.
वता वता काय अडकलं रे?
ही बघ, ही ओके आहे.
अंडा, चिकन,
राजा फ्राय
खेच काठ्या.
ते तरी सिद्धा पहिला डिलिव्हरी बॉय होता.
पाला पाला मध्ये मध्ये येतोय हा. पोपटी पब्लिक. आणि आता काम पच्चीस. आणि इकडे बार्बिक्यू बनवायचं चाललंय आणि इथं आता जाळ लावलाय. हे घरी बनवलंय निखिल मशीन,
हा मामा.
यांनी घरीच बनवले मशीन. याच्यावरती चिकन पूर्ण भाजायचं आहे.
नाही त्याला जाळ.
आता बार्बिक्यू बनवायचा प्लॅन चालू आहे. मामा चिकन लावतायत. एका टायमाला शिजणार आहे सगळं. म्हणून मित्रांनो आता सगळे उठले, आंघोळ विंघोळ केली, आता नाश्ता वगैरे करणार आणि इथून निघणार. सकाळचे दहा वाजलेत. तर आता निघाल्यानंतर आम्ही इथे गणपती आहे पालीचा, तो गणपती करून मग पुन्हा घरी जाणार. तर रात्री लेट झाला थोडा, त्यामुळे घर तुम्हाला दिसले नसेल त्याचा मी तुम्हाला त्या घराचा एकदा व्ह्यू दाखवतो. बघा तुम्ही, हे बघा त्याचं घर.